नमस्कार मंडळी, चला तर आज आपण एकदम अशी चमचमीत गाड्यावर जशी मिळते ना तशी पावभाजी जास्त भांडे न भरवता कुकरमध्ये एकदम झटपट बनवणार आहोत. दिसायला तर एकदम सुंदर दिसते, खायलासुद्धा अप्रतिम झालेली आहे आणि अजिबात जास्त भांडे भरवायचे नाही म्हणलं की कोणालाही करायला आवडेलच. चला तर एकदम सोपी पद्धत आहे, चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर पावभाजी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी कापलेले लाल टोमॅटो आणि एक छोटी वाटी बीट घ्यायचं. ह्या बीट घातल्यामुळे पौष्टिक तर होतीच, पण याचा कलरसुद्धा एकदम गाड्यावर मिळतो ना तशी होती. तर याची प्युरी बनवून घ्यायची. तर बघा मस्त कलर आलेला आहे, प्युरीचा कलर तुम्ही बघू शकता. यावरून आपली पावभाजीचा कलर एकदम सुंदर होणार आहे. गॅसवर ठेवायचा कुकर, त्यामध्ये घालायचं तेल. पावभाजीला थोडंसं तेल जास्तच घालायचं. तुम्ही अर्धं तेल आणि अर्धं बटर घालू शकता किंवा पूर्ण पूर्ण बटर बी घालू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. मी थोडंसं बटर पण घातले. एक मोठी वाटी कांदा घालायचा आहे. पावभाजीत कांदा जास्त असला की छान लागते. ते तेलामध्ये हा कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा कलर बदलेपर्यंत आपण हा कांदा परतून घेऊया. बघा कांद्याचा कलर बदललेला आहे. त्यामध्ये आता जी आपण प्युरी केली आहे टोमॅटो आणि बीटाची, ती यामध्ये घालायची आणि मस्त एकजीव करून तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा कलर एकदम मस्त आला आहे आपल्या प्युरीचा. त्यामध्ये घालायचं एक मोठे 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट थोडी जास्त घालायची पावभाजीला, म्हणजे छान चव लागते. आणि अजिबात जास्त भांडे वगैरे भरत नाहीत, एकदम मोजक्या साहित्यांमध्ये आणि एकदम कमी भांड्यांमध्ये आपली पावभाजी तयार होते. बघा मस्त प्युरीला तेल सुटायला लागले. आता यामध्ये पावडर मसाले घालूया. तर इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर घातली, थोडीशी पाव चमचा हळद पावडर घालायची, 1 चमचा धना पावडर घालायची आणि इथे मी कलरसाठी काश्मीरी लाल मिरची 1 चमचा घातलेली आणि इथे 3 चमचे पावभाजी मसाला घातलेला आहे. तो तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि हे पण आता या मसाले या प्युरीमध्ये परतून घ्यायचेत आपल्याला. मसाले सर्व परतले की आता यामध्ये आपल्याला सर्व भाज्या घालायच्यात. छान मसाले परतले. आता यामध्ये 1 वाटी सिमला मिरची घालायची. आपण सर्व भाज्या कापून घेतलेल्या आहेत, सर्व एकाच वाटीने घातलेले आहेत. बटाटे पण मी 1 वाटीच घातलेले आहेत, फ्लावर पण मी 1 वाटी घातलेली. सर्व मापे मी एका वाटीने घेतलेले. एकदम सुंदर अशी चवीची पावभाजी तयार होते. वाटाणे आपले हे ताजे वाटाणे आहे, तुम्ही फ्रोझन मटार पण घेऊ शकता, ते पण घातलेले 1 वाटी. आणि अर्धी वाटी मी इथं गाजर घातलेलं आहे. मला लाल कलरचं गाजर भेटलं नाही, इथं ऑरेंज आहे. तुम्ही लाल घातलं तर पावभाजीला आणखी सुरेख कलर येईल. इथे मी ऑरेंज कलरचं घातलेलं आहे, कारण पावभाजी तेवढी पौष्टिक बनते गाजरमुळे आणि चविष्ट पण होते, म्हणून मी इथं ऑरेंज कलरचं घातले. बघा मस्त असा कलर आलेला आहे. सर्व मसाले भाज्या मस्त परतून घ्यायच्या 2-3 मिनिट.
आता त्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यात वाटण केलं होतं, त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून ते यामध्ये घालायचे. तुम्हाला पावभाजी घट्ट पातळ आवडत असेल त्यानुसार करू शकता किंवा तुम्ही नंतर थोडंसं घट्ट पातळ करू शकता. साधारण मी ते 1 ग्लास पाणी घातलं आहे. आता झाकण लावून याला मिडियम गॅसवर 4 शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला. तर बघा मस्त आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाला आहे. आता झाकण काढून घेऊया. तर बघा मस्त असा तवंग पण आला आहे. आता स्मॅशरच्या साहाय्याने मस्त स्मॅश करून घेतले सर्व. तर बघा तुम्ही ही अशी पावभाजी अशी सुद्धा खाऊ शकता, पण आपल्याला याला आणखी चविष्ट बनवण्यासाठी आपण यामध्ये फोडणी देणार आहे. चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची, मिक्स करून द्यायचं. तर बघा मस्त झटपट फक्त एकाच भांड्यामध्ये आपली पावभाजी तयार होते. अजिबात जास्त भांडे वगैरे भरत नाही. आणि पावभाजी म्हणलं का लहान मुलांना खूप आवडते. तुम्ही एक दिवस आड जरी दिली तरी कंटाळणार नाही. त्यामुळे अशी जर सोपी जर असेल तर करायला कोणाला नाही आवडणार. तर इथे मी 1 चमचा बटर गरम केले, त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिरची घातली आणि ती फोडणी आता या पावभाजीवरून घालायची म्हणे, आणि आणखी छान कलर पण येतो आणि चव पण छान लागते. तुम्हाला जर नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल. तर बघा मस्त अशी आपली पावभाजी रेडी झालेली एकाच भांड्यामध्ये, अजिबात जास्त भांडे वगैरे भरलेले नाहीत आणि कमीत कमी वेळामध्ये एकदम सगळ्यात सोपी अशी पावभाजी मी तुम्हाला दाखवले. परत चवसुद्धा त्याची अप्रतिम आलेली आहे. असं नाही की कुकरमध्ये केल्यामुळे त्याची चव बिघडते, तर एकदम बाहेर गाड्यावर मिळते ना त्याहीपेक्षा खूप छान चव आलेली आहे आणि एकदम मस्त सोप्या पद्धतीत आपली पावभाजी तयार झाली. तुम्ही रोज जरी केली तरी कंटाळणार नाही, इतकी सोपी पद्धत आहे. चला तर आता डिश बनवूया. पावभाजी म्हणली की भरपूर सारा कांदा पाहिजेच, त्यासोबत लिंबू, पाव पण आपण ठेवून घेऊया. तर तुम्ही हीच पावभाजी तव्यावर पावभाजी टाकून पाव गरम करून केली तरी चालेल. तर मी पाव गरम केलेले नाही, तसेच ठेवले. आता मस्त अशी पावभाजी, आमच्या घरी घट्टच पावभाजी आवडते, जास्त पातळ आवडत नाही. तर मला जर थोडीशी पातळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये नंतर अर्धा ग्लास 1 ग्लास पाणी थोडंसं आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर बघा थोडंसं बटर टाकलं आहे, वरून कांदा टाकायचा आणि मस्त पावासोबत एकदम चमचमीत अशी पावभाजी खायची. तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही नक्की करून द्या. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.